पूर्वीचा काळ असा होता, घरातली बाई स्वयंपाक करायची, बाहेरची नाचायची. आता जग लय बदललं. आता घरातलीच नाचती आणि बाहेरची स्वयंपाकाला येते. दुर्दैव आहे की नाही? काळ खूप बदललाय हो. पूर्वीच्या काळी झाडांची संख्या भरपूर होती. बघा, पूर्वीच्या काळी झाडांची संख्या भरपूर होती, माणसाची फार कमी होती. आता झाडांची संख्या माणसानं कमी केली, झाडांची संख्या कमी झाली आणि माणसाचा उता आलाय. माणसंच माणसं, माणसं वाढले, गर्दी वाढली, पण गर्दीतल्या माणसामध्ये माणूस शोधण्याची वेळ आता आली. माणसं कुठं आहेत? ए बहिणाबाई म्हणायच्या, अरे अरे माणसा कधी होशील माणूस, लोभा पायी रे झाला माणसाचा रे कानूस. अरे अरे माणसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बर गोट्यातलं जनावर. माणसं माणसासोबत माणसासारखं वागतात का? सहज कुठंतरी अपघात झाला, बग्यांची गर्दी भरपूर असते, त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये नेणारा एखादा सापडतो, तो माणूस आहे, तो माणसातला माणूस आहे. बाकीच्यांनी फक्त माणसाचा मुखवटा घातलाय. माणसाचा मुखवटा घालणारे माणूस आपण आहे का खरे माणूस आपण आहे, याचं चिंतन माणसानं करणं गरजेचं आहे.